विठ्ठल मंदिराच्या गर्भगृहातील ग्रॅनाइट फरशी बसवण्यात आली होती. ही फरशी काढून टाकण्यात येत आहे. त्यामुळे मंदिरातील पुरातन असणारा दगड आता मोकळा करून मंदिराला मूळ रूप देण्याचे काम केले जात आहे. पंढरपूरच्या विठू माऊलीच्या मंदिराचे सुशोभीकरण करून गाभाऱ्यात ग्रॅनाइटची फरशी लावण्यात आली होती. मात्र आता लावण्यात आलेली ही फरशी काढण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. अर्थात मंदिर गाभाऱ्याला मूळ रूप दिले जात आहे. तसेच इतर दगडी बांधकामाची डागडुजी आणि पॉलिशिंग करण्याचे काम सुरू आहे. यातून मंदिरातील पुरातन वास्तुशिल्पाचे आयुर्मान किमान पुढील 500 ते 700 वर्षांनी वाढणार आहे. यासाठी मंदिराचे जतन संवर्धन होत आहे. मंदिर संस्थांना मिळालेल्या देणगीतून मंदिराचे सुशोभीकरण करण्यात आले होते. परंतु आता विठ्ठलाच्या गर्भगृहासमोरील चांदी काढल्याने तसेच ग्रॅनाइट फरशी काढल्याने पुरातन दगडी रूपातील बांधकामाने मंदिराचे सौंदर्य अधिक खुलून दिसत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.